पंचायत समितीच्या निवडणुकीचा अन- प्रचार आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. तुम्ही नागद स- सर्कलमधून इथं अ, तुमच्या पक्षाच्या उमेदवाराने उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. कसा प्रचार सुरू आहे?
नमस्कार, मी प्राध्यापक काकासाहेब गोविंद आडे, किशोर या गटामध्ये आमचं काम चालू आहे. मी किशोर गटामधील रहिवासी असून आमचा प्रचार एकदम जोरात चालू आहे. कालच मा माननीय मंत्री श्री पंकजाताई मुंडे यांची किशोर येथे दणदणीत सभा अशी झालेली आहे. या सभेमध्ये जवळपास तीन हजार महिलांचा सहभाग होता आणि जो पटांगण आहे, किशोरमधील जो पटांगण आहे, त्या पटांगणामध्ये कुठेही पाय ठेवण्यासाठी रिकामी जागा राहिली नाही. लोक प घरांच्या छतावरून सुद्धा ती ताईंची सभा ऐकत होते. म्हणजे एवढा मोठा प्रतिसाद ताईंच्या सभेला मिळाला. आणि उमेदवारां आमचे जे उमेदवार आहे भारतीय जनता पार्टीचे सर्जेराव काका वाघ हे स्वयंसेवक कार्यकर्ते आहेत आणि त्यांचा स्वभाव जो आहे एकदम संयमी स्वभाव आहे, अभ्यासू नेतृत्व आहे आणि त्यांचं काम हे पाणीवरती जास्तीत जास्त काम चालू त्यांनी स्वयंसेवक म्हणून काम केलेलं आहे आणि त्या कामाचा लाभ आमच्या सर्कलला व्हायला पाहिजे. आणि आमच्या गावातलं जे वाहून जाणारं पाणी आहे, विविध समस्या आहेत, ह्या सगळ्या सुटल्या पाहिजे. यासाठी त्यांचा आम्हाला मोठा फायदा होईल ही आशा आमच्या या जनतेमध्ये प्रस्तावित झालेली आहे आणि त्यांना जनतेला एक आशा निर्माण झाली आहे की हा माणूस आपल्या सर्कलचा विकास नक्कीच करेल. आज तुम्ही बघता आपल्या भागामध्ये रस्ता रस्ते आहे का खड्डे आहे हे नवीन माणसाला कळत नाही की नेमकं आपण रस्ता चुकलो का असं वाटतं त्यांना. आमचे जे नातेवाईक वगैरे कोणी आमच्या गावाकडे येतात तर त्यांना वाटतात की तुम्ही अशा रस्त्यानं कसा प्रवास करतात. अशा भरपूर समस्या आमच्या भागामध्ये आहे आणि त्या फक्त सोडवण्याची जी क्षमता आहे ती भारतीय जनता पार्टी जी गल्ली ते दिल्लीपर्यंत त्यांची सत्ता आहे आणि त्याचाच आम्हाला जिल्हा परिषदचा सदस्य म्हणून आम्हाला सर्जेराव काका यांना भरघोस मताने आम्ही त्यांना निवडून देणार आहोत. आणि त्यांच्यामार्फत आम्ही आमच्या सर्कलचा परिपूर्ण विकास करून घेणार आहे. निस्वार्थी माणूस आम्हाला उमेदवार म्हणून जो भारतीय जनता पार्टीने दिला, आम्ही त्यांचा खूप खूप आभार मानतो आणि आमच्या जनतेच्या नक्कीच सगळ्या समस्या ते सोडवतील अशी सर्वांना अपेक्षा आहे. आणि त्यांच्यासारखा उमेदवार आमच्या सर्कलमध्ये आत्तापर्यंत नाही मिळाला, ही एक आमच्या भाग्याची गोष्ट आहे.
मतदारांना काय आव्हान करणार?
मतदारांना एकच विनंती करतो की आजच्या घडीला आपले जे तरुण आहेत हे तरुण कुठंतरी मार्ग भटकत आहे आणि त्या तरुणांना जो रोजगाराची संधी मिळवून देण्यासाठी जे सर्जेराव काकांकडं काही प्लॅनिंग आहेत आणि त्यांचे मंत्री महोदयांपर्यंत संपर्क आहे दांडगा, त्यांच्यामार्फत आपण लघु उद्योग कसा चालू करता येईल याच्यासाठी आम्ही सर्कलमध्ये प प्रयत्न करणार आहोत. तर जर चांगला उमेदवार निवडून आल्यानंतर सर्कलचा विकास होतो, माता भगिनींना पण रोजगार मिळतो. ग्रामीण भागामध्ये उन्हाळा लागला की आपले बागायती कमी एरिया असल्यामुळं एक तर रोजंदारी मिळत नाही आणि काम नसलं की कुटुंब चालवणं चालवायला अडी अडचणी येतात. तर प्रत्येकाला काम आणि जे शिकलेले तरुण आहेत यांना लघु उद्योग चालू करण्यासाठी कॅम्पस आणि त्यांना आर्थिक बाजू उत्प बँकेच्या प्रकरण वगैरे हे त्यांच्या माध्यमातून करून देणार आहोत. आणि भरपूर शेतीपूरक व्यवसाय असे आहेत की जेणेकरून स्थानिकला प्राधान्य मिळू शकतं आणि गावांचा विकास होऊ शकतो. आमचा भाग मक्का उत्पादनामध्ये एक नंबर आहे, त्याच्यानंतर गहू उत्पादनामध्ये एक नंबर आहे. आमच्या भागामध्ये फार प्रमाणात तुरी पिकते, सोयाबीन पिकते. यांच्यावरती प्रक्रिया करण्यासाठी छोटे छोटे प्लॅन्ट जर आपण तरुणांना प्राधान्य दिलं आणि तरुणांना जर योग्य मार्गदर्शन मिळालं तर नक्कीच हे प्रकल्प इकडं सुरू होईल आणि त्या प्रकल्पानुसार स्थानिक रोजगारांचा जो प्रश्न आहे तो मिटेल.
चालेल, आपलं नाव?
मी काकासाहेब गोविंद आडे, माझं गाव भारंबावाडी.
चालेल, ठीक.